सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका मिरज विभागीय कार्यालयात जन्ममृत्यू दाखले मिळत नसल्याने नागरिक हैराण झालेत. या विभागात वारंवार मागणी करूनही कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जात नसल्याने मंगळवारी संतप्त झालेल्या मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी सहाय्यक आयुक्तांना घेराव घातला. तर मिरज कार्यालय भेटीला आलेले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना जाब विचारला. जन्ममृत्यू दाखल्यांचा गैरवापर होत असल्याच्या कारणावरून महापालिकेने ऑनलाईन दाखले देण्याचे बंद केले आहेत. जून महिना हा शैक्षणिक महिना असल्याने विविध शाळा आणि महाविद्यालयात प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. विद्यार्थ्यांना जन्माचा दाखला आवश्यक आहे. दाखल्यासाठी मिरज विभागीय कार्यालयात नागरिकांची प्रचंड गर्दी होत आहे. जन्ममृत्यू कार्यालयात कर्मचारी संख्या अपुरी असल्याने नागरिक वारंवार हेलपाटे मारून मेटाकुटीस आलेत. जन्ममृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी मिरज सुधार समितीने अनेक वेळा महापालिकेकडे केली होती. मात्र याची दखल घेतली जात नसल्याने मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, राजेंद्र झेंडे, अभिजित दानेकर, सलीम खतीब, रवी बनसोडे, संतोष जेडगे, वसीम सय्यद, विजय सालार आदी सदस्यांनी मिरज कार्यालयात सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना जन्ममृत्यू कार्यालयात घेराव घालून जाब विचारला. यावेळी मिरज कार्यालयाच्या भेटीवर आलेले अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनाही कार्यकर्त्यांनी जाब विचारला. ऑनलाईन दाखले देण्यास अडचणी असेल तर जन्ममृत्यू विभागात कर्मचारी संख्या वाढवण्याची मागणी केली. चार दिवसात कर्मचारी आणि संगणकाची संख्या न वाढवल्यास जन्ममृत्यू कार्यालयातच ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
काम घेणार नाही,
चार दिवस आणि सर्व डाऊन.
धनुष्याचं काम आहे ना, जर थांबवणार आहे त्याला मला हे करा.
नाही नाही.
थांब जरा, एक थांबा.
मी शाळेचे दाखले मला हे करायचे पटापटा.
हो साहेब, तुम्ही बंद करा, बंद करा म्हणून सांगू नका.
शाळेचे दाखले, शाळेचे दाखले शाळेचे दाखले
तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या
बंद करा म्हणजे काय आहे
पहिला द्यायचं आहे.
तुमच्या निवडणुकीच्या कामासाठी लोकांनी तीन तीन महिने थांबलेले आहेत.
साहेब?
बंद बंद करा. तुम्हाला जर त्रास होत तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही गैरहजर घ्या.
शाळेचे दाखले पहिला द्यायचे आहेत पहिला. तसं नाही हो.
मेरा तीन महिने में साहेब मेरा इन्हें दाखला तयार हुआ नहीं अभी तक.
बंद बंद करा म्हणजे नागरिक, अहो पोरांच्या शाळेसाठी पाहिजे ना दाखले.
अहो पण ऐका तर पहिला, शाळेचे दाखलेच आपल्याला द्यायचे दाखले पहिला.
नाही नाही, तुम्ही बंद बंद करा म्हणून का
तुम्ही
अहो, शाळेचे
सांगताय?
डायरेक्ट बंद करा म्हणल्यावर कसं चालणार हो साहेब?
द्या आणि अगोदर जे थांबलेत की नाही त्यांना बी द्या की.
सगळ्यांना सुविधा मिळायलाच पाहिजे की.
माणसं दोन घ्या की इकडे बोलवून, बिन पगार आहेत.
मुलांची शाळा चालू ना, आता सुट्ट्या पडायची वेळ आली तुमच्या अजून दाखलेच कामं व्हायला.
हा, घ्या इकडे दोन, फटाफट कामं करा म्हणा. मोबाईल जरा स्विच ऑफ करा म्हणा.
जन्ममृत्यू विभागमध्ये अजून नागरिकांना त्रास होतच आहे, कारण मध्यंतरी त्यांनी लोकसभेचे इलेक्शन होते, लोकसभेच्या निवडणुकीचे निमित्त करून त्यांनी आचारसंहितेमध्ये सगळे अधिकारी अडकलेत म्हणून सांगितलेत. परंतु आता लोकसभेचे इलेक्शन झाले, निवडणूक झाली, तरी पण इथं अधिकारी येऊन सुद्धा नागरिकांच्या सोयीसाठी लागणारे जन्म दाखले त्यांनी जन्म किंवा मृत्यू दाखले अजून बी देईनात. कारण इथं सर्रास त्यांनी सांगतात की साहेब तुम्ही चार दिवस बंद ठेवा म्हणून, पण नागरिकांना अरेरावीची भाषा सुद्धा इथले काही ठराविक अधिकारी करत आहेत. तरी नागरिकांना ताबडतोब जन्म मृत्यू दाखले मिळावे, कारण आता मुलांची शाळा चालू झालेल्या आहेत. शाळेत त्या जन्म दाखले सर्रास म्हणजे त्या मुलांना लागत आहेत. तर इथं नागरिकांची सा स सगळ्यात जास्त हेल्पाट होत आहे आणि वयोवृद्ध लोकांना तर एवढं त्रास होत आहे, त्यासाठी खाली केबिन केलेले आहेत, पण त्या खाली केबिनमध्ये सुद्धा चांगली तिथं माहिती देत नाही. तर अशा भोंगळ कारभारीविरुद्ध जे काय कोणी आपले अधिकारी असतील त्यांच्यावर आयुक्त साहेबांनी कडक कारवाई करून नागरिकांना त्रास न हो न होण्यासाठी चांगलं इथे एक अधिकारी बसून ऑनलाईन पद्धतीने परत त्यांना दाखले देण्याची सुविधा करावी, एवढं मी मिरज सुधार समितीच्या वतीने विनंती करतो.